नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण दुधापासून दही कसे बनवतात याची माहिती सविस्तरपणे या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. दही साधारणपणे दुधापासून तयार केले जाते. दुधापासून दही बनवण्याची प्रक्रिया खरं तर सोपी आहे. यासाठी पुढील चरणांची आवश्यकता आहे. प्रथम दूध काही मिनिटे उकळण्यासाठी गरम केले जाते. या प्रक्रियेत दुधात असलेले अतिरिक्त पाणी बाष्पीभवन होऊन दूध थोडे घट्ट होते. त्यानंतर दूध खोलीच्या तापमानाला थंड होऊ दिले जाते. नंतर दुधात एक चमचा दही घालून चांगले मिसळावे. हे दही पूर्ववर्ती म्हणून कार्य करते, म्हणजेच विरजण म्हणून कार्य करते. नंतर ते रात्रभर ठेवले जाते, जेणेकरून संपूर्ण दुधाचे दह्यात रूपांतर होते. आता या रूपांतरण प्रक्रियेदरम्यान एक अतिशय महत्त्वाचा रासायनिक बदल होतो. हा एक अपरिवर्तनीय रासायनिक बदल आहे, कारण एकदा दुधाचे दह्यात रूपांतर झाले की दही पुन्हा दुधात बदलू शकत नाही. ज्या प्रक्रियेद्वारे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते त्याला आंबवणे किंवा किण्वन म्हणतात. दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचे बॅक्टेरिया असतात. जेव्हा दुधात एक चमचा दही मिसळले जाते, पूर्ववर्ती दही किंवा त्याला आपण विरजण म्हणतो. दुधाच्या आत लॅक्टोबॅसिलस स्वतःचे गुणाकार करते, म्हणजेच वाढ होते. आता दुधात दोन प्रमुख प्रकारची प्रथिने आहेत, व्हे प्रोटीन आणि केसिन प्रोटीन. दुधापासून चीज तयार केल्यावर व्हे प्रोटीन पाण्याच्या भागामध्ये आढळते आणि केसिन प्रोटीन चीजच्या भागामध्ये आढळते. केसिन प्रोटीन हे दुधाच्या प्रथिनाचे गोलाकार स्वरूप आहे.
किण्वन प्रक्रियेदरम्यान दुधातील लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया आणि कॅसिन प्रोटीन यांच्यामध्ये रासायनिक प्रतिक्रिया होते. सुरुवातीला लॅक्टोजपासून ATP तयार करण्यासाठी लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया त्यांच्या एन्झाईमचा वापर करतात. या प्रक्रियेदरम्यान उप-उत्पादन म्हणून लॅक्टिक ॲसिड तयार होते. आता दुधातील केसिन प्रथिनासोबत लॅक्टिक ॲसिड प्रतिक्रिया देते आणि प्रथिने नष्ट करते. परिणामी ग्लोब्युलर प्रोटीनची तृतीयक आणि चतुर्थांश संरचना तुटलेली आहे आणि ग्लोब्युलर प्रथिने तंतुमय प्रथिने सिंपल चेन प्रोटीनमध्ये रूपांतरित होते. हे तंतुमय प्रथिने दुधाला जाड पोत देण्यास सुरुवात करते आणि प्रथिनाचे गोठणे देखील होते. त्यामुळे दुधाचे रूपांतर दह्यात होते. टीप: दुधाचे दह्यामध्ये रूपांतर करण्यासाठी थोड्या प्रमाणात दही घालावे, ज्याला पूर्ववर्ती दही किंवा मुरवण असे म्हणतात, म्हणून नियुक्त केले जाते. हे दुधाला आवश्यक लॅक्टोबॅसिलस प्रदान करेल, त्याशिवाय किण्वन प्रक्रिया ही होणार नाही. घट्ट दही घरच्या घरी तयार करायचे असेल तर एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे त्यासाठी फुल क्रीम मिल्क म्हणजेच साय न काढलेले दूध वापरण्याची गरज असते. आता पद्धत जाणून घेऊया. सर्वप्रथम एका मोठ्या पातेल्यात दूध उकळावं आणि नंतर ते कोमट होऊ द्यावं. त्यानंतर आपल्याला ज्या बाऊलमध्ये दही लावायचे आहे त्या बाऊलमध्ये कोमट दूध काढून घ्यावं. दूध खूप गरम किंवा खूप थंड असू नये याची काळजी घ्यावी. दुधात चांगल्या दर्जाचं विरजण योग्य प्रकारे मिसळावं. विरजण किती आणि कसं घेतो हेही महत्त्वाचं असतं. 1 लिटर दूध असेल तर 1 चमचा विरजण आवश्यक असतं. विरजण घातल्यानंतर सगळं मिश्रण ढवळावं आणि त्या बाऊलवर झाकण ठेवावं. हा बाऊल उबदार ठिकाणी ठेवणं गरजेचं असतं. हा बाऊल मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये ठेवला तरी चालतो. थंडीच्या दिवसात बाऊल उबदार राखण्यासाठी त्याभोवती ब्लँकेट गुंडाळावं. त्यानंतर 6 ते 8 तास तो बाऊल अजिबात हलवू नये. तसंच बाऊलवरचं झाकणही काढू नये. त्यामुळे दही चांगलं लागतं आणि सेट होतं.
दही सर्व करण्याआधी काही वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यास ते आणखी थोडं घट्ट आणि थंड व्हायला मदत होते. 6 ते 8 तासांनी जेव्हा बाऊलवरचं झाकण काढाल तेव्हा तुम्हाला सुंदर घट्ट दह्याचं दर्शन घडेल आणि ते लगेच खाण्यासाठी जिभेला पाणीही सुटेल. मग लावताय ना लगेच दही? माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.